वंचित बहुजन आघाडी उतरली प्रभाग क्रमांक सोळा मध्ये मैदानात. जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रभाग क्रमांक सोळा मधून वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरलेली आहे. जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सोळा मधून अमोल विष्णू लोखंडे, सुवर्णा सतीश मुंडे, रमाबाई अरविंद होरशीळ, डॉक्टर अमोल दीपक शामराव मैदानात उतरले असून प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रचार करत आहेत. नागरिकांच्या येणाऱ्या अडीअडचणी उमेदवारांनी जाणून घेतल्या. शहरात कचरा, घंटागाडी अशा नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्यात, अशी प्रतिक्रिया उमेदवारांनी दिली आहे.
प्रचारासाठी उतरलेले, मैदान उतरलेले, कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रसि प्रतिसाद खूप छान आहे लोकांचा आणि सगळ्या लोकांच्या तोंडून म्हणजे आम्हाला ऐकून छान वाटत की वंचितच येणार यावेळेस आणि वंचितच विजय केल्याशिवाय आम्ही राहणार नाही म्हणून.
घरोघरी स्वागत करतात महिला.
काय सा प्र, प्र, तुम्हाला नाग नागरिकाच तक्रार करतात तुमच्याकडं?
घरोघरी हा सहकार्य खूप आहे आमच्या संघ. ज्या एरियात आम्ही गेलो समजा त्या एरियात आमच्या सोबत फिरताय सगळे लोक, घरोघरी येत आहे आणि ते सुद्धा आमच्या प्रचारात सहभागी होऊन लोकांना सांगताय की यांनाच वोटिंग द्या आणि यांनाच निवडून आणा.
काही न नगरसेवक तक्रारी वगैरे?
नाही नाही तक्रारी नाही आहे काही, पण लोक सांगत आहे, लोकांचा प्रतिसाद पाहून खूप छान वाटत आहे.
बदल पाहिजे लोकांना.
हा लो
बदल हवा आहे असं सांगता येईल नागरिक?
हा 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 लोक म्हणते आता ते बस झालं पहिलं, आता परिवर्तन घडवून आणायचं आहे आणि ते आमच्याच हातात आहे आणि आम्ही घडवून आणल्याशिवाय ते राहणार नाही.
नागरिक सांगणार बदल हवा आहे, परिवर्तन होईल.
प्रचार उतरले तर कसा प्रतिसाद मिळतोय?
इतर पक्षांपेक्षा जास्त स्वागत आमचंच होते प्रत्येक प्रभागामध्ये.
काय नागरिकांना समस्या जाणवत आहे?
नागरिकांची वैयक्तिक समस्या असतात, रोड, नाल्या, पाणी आणि त्यांच्या एक छोट्या छोट्या समस्या, मायक्रो समस्या ते आपल्याला सांगत.
काय आता ब- कोणत्या मु- निवडणुकांच्या मुद्द्यावर लढत आहे?
निवडणूक आम्ही हेच नागरिकांच्या समस्येच्या मुद्द्यावर लढत आहोत.
का ना आपलं?
अमोल विष्णू लोखंडे.
अमोल विष्णू लोखंडे. तुम्ही प्रचार उतरलेले, कसा प्रतिसाद मिळतोय?
अ, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमा माध्यमाद्वारे लोकांना आपल्या आम्हाला उभं केलेलं आहे आणि प्रत्येकाला एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे की आपण एक सर्वसाधारण माणसापर्यंत जाऊ शकतो.
हां, मुंबईकडे निघाला का घरी जायचं? हां हा, चालेल चालेल.
अ, आता प्रत्येक आम्ही कॉलनीमध्ये गेलो, छोट्या वस्तीमध्ये गेलो, प्रत्येक लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि तिथला जो प्रतिसाद आहे तो आम्हाला एकदम यशस्वीरित्या तुम्ही काम करा आणि या बादर बा बाळासाहेब आहेत त्यांच्या तुम्ही पाठीशी खंबीरपणे उभे राहा, आम्ही पण तुमच्यासोबत आहे, असं प्रत्येक अ, ठिकाणामधून आम्हाला एकदम चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
त्यांना त्यांना बोल ना, कुठे लावा लाव. त्यांना सांग गाडी कुठं लाव लावून टाक, लावून घे.
का ना आपलं?
माझं नाव डॉक्टर दीपक शामराव भालेराव, वार्ड क्रमांक सोळामधून ड प्रभागातून मी निवडणूक लढवत आहे.
रोज जाता तुम्ही, कसा प- प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
आम्हाला प्रचारला जातोय, आम्ही डोर टू डोर घरापर्यंत सगळ्यांच्या पोहोचतोय, तर आम्हाला प्रतिसाद खूप छान आहे सगळ्यांचा आणि सगळ्यांना असं वाटतंय म्हणजे वंचित बहुजन आघाडी येणारच आहे.
तुम्हाला प्रचारासाठी जाता तुम्हाला का कोणत्या समस्या जाणवतात तुम्हाला? नागरिक कोणत्या समस्या सांगतात?
नागरिक सांगताय आम्हाला की एवढ्या वर्षापासून सगळे उमेदवार येता जाता, आम्हाला पाण्याची सोय नाही, नाल्याची सोय नाही, जायला रस्ते नाही आहे आम्हाला. तर आम्ही त्यांना सांगितलं, बाबा जर तुम्ही आम्हाला जर वोटिंग केली तर आम्ही तुम्हाला म्हणजे सगळी म्हणजे सोय करून देऊ. या त्यांना बोलते पाच वर्ष म्हणजे वाट बघावं लागती. म्हणलं आता यावेळेस तसं होणार नाही.
मागच्या वेळेस किशोर पांगारकर हे नगरसेवक होते, किशोर पांगारकर नगरसेवक होते. जे आता आशा पवार देखील, अ, उषा पा पांगारकर देखील रिंगणात उतरलेले आहे. त्यांच्याविरुद्ध काही रोष वगैरे व्यक्त होतोय का?
नाही,
रोष व्यक्त होतोय का? रोष नागरिक काही सांगताय त्यांच्याविरुद्ध तक्रार काही सांगतात तुमच्याकडं?
तक्रार सांगताय पण आता आपण तेवढं हे करत नाहीये, ते त्यांच्याकडे राहिलं. आम्ही एवढंच बोलतोय, आम्ही जर निवडून आलो तर आम्ही तुमच्या समस्या दूर करू.
का नाव आपलं?
माझं नाव रमाताई होरशीळ, वंचित बहुजन आघाडी महिला जिल्हा अध्यक्ष.